नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. आपण पाहत आहोत नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. बारा मल्हार क्षेत्रातून निघालेले मच्छिंद्रनाथ आता पुढे कुमार कार्तिकेय स्वामींचे दर्शन घेऊन कोकण प्रांत पाहत कुडाळजवळील अडूळ गावी गेले. त्या गावाबाहेर महाकालीचे देवालय होते. त्या देवीची हकीकत अशी की पूर्वी दीर्घकाळ चाललेल्या युद्धात भगवान शंकरांनी कालिकासुराच्या साहाय्याने असंख्य दैत्यांचा नाश करून विजय मिळवला. त्यामुळे प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांनी अस्त्रदेवता कालिकेस वर मागण्यास सांगितले असताना ती म्हणाली की, देवा, मी बराच काळ तुमच्या हातात वास्तव्य केले, तुम्ही सोपवलेले प्रत्येक कार्य केले. त्या कष्टामुळे मी आता अक्षरशः थकून गेले आहे. आता मला विश्रांतीची गरज आहे, तरी कृपा करून मला स्वस्थता द्या. तेव्हा देवीचे म्हणणे मान्य करून भगवान शंकरांनी तिला विश्रांती स्थान करून दिले आणि तेथे त्यांची विधिवत स्थापना केली. असे हे कालिका दैवत अतिशय उग्र आहे हे समजताच मच्छिंद्रनाथ त्या देवीच्या दर्शनाला गेले आणि तिला मनोभावे नमस्कार करून म्हणाले की, हे माते, तू जागृत हो. मी शाबरी विद्येवर कवित्व केले आहे, त्यास मला सहाय्य कर आणि त्या विद्येचा सन्मान व्हावा म्हणून माझ्या हातात वास्तव्य कर. ती प्रार्थना म्हणजे एक महासिद्धाने केलेले आवाहनच होते. त्या हाकेने देवीची निद्रा चाळवली आणि तिच्यावर तिच्या संतापाला पारावार उरला नाही. जसे श्रोते हो, आपण झोपले असताना आपल्याला अचानक कोणीतरी उठवावे आणि आपल्याला जसा राग येतो तसाच आता राग देवीला आलेला आहे, कारण देवी आधीच युद्ध करून थकलेली आहे आणि देवीने भगवान शंकरांसाठी तिथेच त्यामुळे निवासस्थान मागितले होते आणि देवी आराम करत असतानाच आता मच्छिंद्रनाथ तेथे आलेले आहेत आणि त्यांनी देवीला जागे केले आहे, त्यामुळे देवीला राग आलेला आहे. पाहूया आता पुढे काय होतंय. नाथांसन्मुख प्रकट होऊन देवी म्हणाली की, अरे नतदृष्टा, शंकरांच्या हाती वास करून मी आधीच थकले असताना तू मला उठून कशासाठी त्रास देतो आहेस? मंत्र काव्याला वर मागत हिंडायचे होते तर कवित्व कशाला केलेस? आणि शंकरांच्या हाती वास करणाऱ्या अस्त्राने तुझ्यासारख्या क्षुल्लक माणसाच्या हाती वास करावा अशी इच्छा व्यक्त करताना तुला लाज कशी वाटली नाही? कार्य संपवून मी निवांत असताना तू ही जी आगळीक केली आहेस त्याबद्दल मी तुला शिक्षा करील. तेव्हा आधी येथून तू काढता पाय घे, अन्यथा व्यर्थ प्राणास मुकशील. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की, देवी, तू माझा अपमान करण्याचे धारिष्ट केलेस ते ठीक, पण मला इतकाही शूद्र समजू नकोस. दत्तात्रेयांचा हा शिष्य तुला स्वबळावर वश करून नेईल. देवी म्हणाले, अरे जा, कोळ्याच्या मुलाने चित्रविचित्र वेश धारण करून माझ्यासमोर पराक्रमाच्या गप्पा करू नये. भूतावळ वश केली म्हणून कालिकाही वश होईल अशा भ्रमात राहू नये. मी नुसती दृष्टी वळवली तरी ब्रह्मांडे धुळीला मिळतात, तेथे तुझ्यासारख्या मशकाची काय कथा. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की, शिवकार्यासाठी राबलीस म्हणून एवढा टेंबा मिरवण्याची काही गरज नाही. मला मशक म्हणताना बळीला मशकासमान वामानेच पाताळात वामनानेच पाताळात धाडले हे विसरू नको. ते ऐकून जगदंबा लालबुंद झाली. आता या चिलटाला धडा शिकवलाच पाहिजे या धारणेने देवीने अतिप्रचंड आरोळी ठोकली. त्या भीषण गर्जनेच्या दणक्याने अवघे त्रैलोक्य हादरून गेले. चराचराचा थरकाप उडाला. पशुपक्षी, दानव, मानव, देव, गंधर्व, यक्ष, दिक्पाल, ऋषी सर्वच भयभीत झाले. अशा प्रकारे सर्वत्र हाहाकार उडवून देवी मच्छिंद्राला म्हणाली की अरे जोगड्या, आता वाचव आपला जीव. मला चिडवून माझा क्रोधाग्नी तू चेतावला आहेस, त्याचे फळ भोग. यावेळी कोणता गुरु तुला वाचवतो तेच मी पाहते. तर श्रोते बघा, आता मच्छिंद्रनाथ आणि कालिकाश्री जी कालिका देवी आहे महाकाली यांच्यामध्ये आता युद्ध सुरू झालेले आहे. तेव्हा आता पहाच माझा पराक्रम असे म्हणून नाथांनी चिमूटभर भस्म वासव शक्तीने भारून गगनमंडलात भिरकावले. त्यातून महातेजस्वी वासवी शक्ती प्रकटली. ती कालिका शक्तीला भिडली. त्यांच्या प्रहारांनी दशदिशा हिंदकळल्या. पण कालिकास्त्राने तिला गुळ गिळंकृत केले आणि ते नाथांकडे झेपावले. तेव्हा नाथांनी रुद्रमंत्राने अकरा रुद्र प्रकट केले. त्यांच्यासमोर कालिकास्त्र निस्तेज झाले. त्यांनी रुद्रांची स्तुती करून त्यांना शांत केले. मग नाथांनी वज्रास्त्रासह धुमास्त्राची योजना केली, पण देवीने धूम्रास्त्र गिळून वज्रास्त्रही दूर भिरकावून दिले. तेव्हा कालिकेवर आपल्या अस्त्रांचा प्रभाव पडत नाही हे पाहून मच्छिंद्रनाथांनी पुढचे पाऊल सावधपणे उचलण्याचे ठरवले. त्यांनी गुप्तपणे वाताकर्षण अस्त्र सिद्ध करून देवीवर सोडले. त्या अस्त्राने तिच्या शरीरात प्रवेश करून सर्व वायूच कुंठवून टाकला. त्यामुळे तिच्या अवयवांची हालचाल थांबून ती व्याकुळ आणि जर्जर होऊन आकाशातून खाली कोसळली. त्या मूर्छापन्न अवस्थेतही तिने शंकरांचा धावा केला. ती हाक कानी पडताच आपली अस्त्रशक्ती कालिका संकटात आहे हे भगवान शंकरांनी ओळखून त्वरेने मच्छिंद्रनाथांपाशी आले. त्यांना पाहून नाथांनी अत्यंत आदराने वंदन केले. तेव्हा म्हणाले की मच्छिंद्रा, तू धन्य आहेस. माझ्या हातातील कालिकास्त्रावर विजय मिळवून तू जे शौर्य दाखविलेस त्याला जोड नाही. असे म्हणून शंकरांनी त्याला हृदयाशी धरले आणि त्याला कालिकेस सावध करण्यास सांगितले. त्या प्रसंगी भगवान शंकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करून नाथ म्हणाले की देवा, हा सर्व प्रकार आपल्याच कृपेचा प्रसाद आहे. आता शाबरी विद्येला आशीर्वाद देऊन मला धन्य करा आणि हे कालिकास्त्र मला दान म्हणून द्या. कालिकेने माझ्या जीवेवर वास करावा आणि माझ्या मंत्रविद्येला उपयुक्त होऊन माझे कार्यही सिद्धीस न्यावे. त्यांच्या या मागणीला शंकरांनी संमती देताच नाथांनी अस्त्र मागे घेऊन तिला शुद्धीवर आणले. पूर्वस्थितीवर येताच भगवान शंकरांना पाहून तिने त्यांना वंदन केले. तेव्हा ती म्हणाली की कालिके, तू इतकी वर्ष माझी सेवा केलीस, तशीच यापुढे जगत उपकारासाठी या मच्छिंद्रनाथांची तू सेवा कर, तेही माझेच कार्य आहे. या कामाबद्दल मी तुला नागरत्न देईल. ते ऐकून कालिकेने जशी आपली आज्ञा असे म्हणून त्यांच्या बोलण्यास संमती दिली व मच्छिंद्रनाथांना जवळ घेऊन त्यांना मदत करण्याचे अभिवचन दिले. भगवान शंकर गेल्यावर नाथ पुढे उत्तरेकडे निघाले. तर अशा प्रकारे श्रोते हो, हा श्री नवनाथ भक्तिसारचा ग्रंथातील अध्याय सहावा इथे समाप्त झाला आहे. या अध्यायात आपण पाहिले की मच्छिंद्रनाथांनी कशा प्रकारे महाकालीला हरवून कालिकासुराची प्राप्ती करून घेतली आहे आणि आता शाबरी विद्येला सहाय्य करण्यासाठी कालिका देवीसुद्धा मदत करणार आहे हे आपण पाहिले. पाहूया पुढील कथा पुढील अध्यायात. व्हिडिओ संपवण्यापूर्वी छोटीशी विनंती आहे की इथपर्यंत जर आपण व्हिडिओ पाहिला आहे तर आपल्या सर्वांचे मी प्रथम आभार मानतो. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका आणि शेवटचे महत्त्वाचे काम म्हणजे व्हिडिओला व्हॉट्सअप ग्रुपवर कमीत कमी पाच जणांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना या पारायणाचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद.